नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ परभणी जिल्हा कडकडीत बंद. परभणी शहरातील वसमत रोड भागात ट्रकच्या अपघातात एक जण जागीच ठार. रक्तदान हेच श्रेष्ठदान, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. परभणी महानगरपालिकेच्या जलतरण स्पर्धेचे उद्घाटन. संपूर्ण ताकदीनं येणाऱ्या विधानसभा निवडणुका लढविणार. पाथरी विधानसभा अंतर्गत मानवत शहरात भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक. बाल स्वयंसेवकांचं परभणीमध्ये संचलन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे 16 सप्टेंबर 2024 रोजी आंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले आहेत. मात्र शासन याची गांभीर्याने दखल घेत नाही. त्यामुळं सकल मराठा समाजाच्या वतीनं सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आणि शासनाच्या निषेधार्थ परभणी जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदमध्ये शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून या बंदला आपला उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. परभणी आगाराच्या वतीनं देखील काही गाड्या या बंद करण्यात आल्या. मात्र ज्या गाड्या सोडण्यात आल्या त्या गाड्यांना देखील प्रवाशांची मोठी गर्दी पाहावयाला मिळाली. लांब पल्ल्याच्या गाड्या या मात्र काही काळापुरत्या बंद ठेवण्यात आल्या होत्या. या बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं ठिकठिकाणी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांचा बंदोबस्त हा ठेवण्यात आला होता. एकूणच या बंदला जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं पाहावयाला मिळालं. परभणी शहरातील गजबजलेल्या वसमत रोड या भागामध्ये सकाळी दुभाजक ओलांडत असताना एका 50 वर्षीय इसमाचा ट्रकने दिलेल्या धडकेमध्ये जागीच मृत्यू झाला. वसमत रोड हा गजबजलेला नेहमीचा परिसर. या रस्त्याने यापूर्वी देखील अनेक बळी घेतले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिका आणि शहर वाहतूक शाखेच्या वतीनं या सर्व प्रकाराकडं अक्षम्य दुर्लक्ष होत असल्यामुळं सातत्यानं वसमत रोड या भागामध्ये अशा प्रकारचे अपघात होत आहेत. यामुळं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.
रक्तदान हे श्रेष्ठदान असून रक्तदान केल्यानं शरीर निरोगी राहतं. तुमचं रक्त घेतलं जातं म्हणजे तुम्ही निरोगी आहात हे प्रमाणित होतं. रक्तदान केल्यानं एखाद्याला जीवदान मिळतं. त्यामुळे जनतेनं रक्तदान शिबिरास हजर राहून वेळोवेळी रक्तदान करावं असं आवाहन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी अभियंता दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात ते बोलत होते. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे, उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अभियंता BM Shinde, Balaji Shinde, Sanjay Deshpande, BL Samale, त्याचप्रमाणे लेखाधिकारी कुलदीप सिंग मीना, सतीश कान्हेकर, UL Metalwad आदी अधिकारी आणि कर्मचारी या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित होते. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा 2024-25 दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी संपन्न झाल्या. या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा क्रीडा मार्गदर्शक नांदेड सौ शिवकांता देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी क्रीडा मार्गदर्शक कल्याण पोले, परभणी जिल्हा संघटन सचिव डॉक्टर माधव शेजूळ, पंचप्रमुख यमुनाजी भाळशंकर, कैलास टेहरे, पांडुरंग दुधाटे, बालाजी मानोलीकर, डॉक्टर पंडित, PL Amolnand, Randhir Solanke आदी पदाधिकारी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीनं अनेक लोकोपयोगी योजना शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, महिला यांच्यासाठी केलेलं पक्षानं काम हे डोळ्यासमोर ठेवून संपूर्ण ताकदीनं निवडणुका लढणार आहोत आणि त्या जिंकणार आहोत असा निर्धार बैठकीत करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे प्रवासी नेता राजकुमार भाट, श्रीघ शाहू तसेच उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि शिवराज नाईक मानवत तालुका प्रभारी यांच्या उपस्थितीत मानवत येथे बैठक पार पडली. यावेळी जिल्हा महामंत्री विलास बाबर, भाजपा जिल्हा महामंत्री परभणी तथा पाथरी तालुका प्रभारी शिवाजी मवाळे, त्याचप्रमाणे महामंत्री सुभाष आंबट, PD Patil, शहराध्यक्ष संदीप हंचाटे, दादा बोबडे, नागनाथ हाके, बालाजी दुमाने, सुधीर दलाल आदी उपस्थित होते. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जिल्हा परभणीच्या वतीने जिल्ह्यातील बाल स्वयंसेवकांचं पथसंचलन पार पडलं. जिल्हाभरातल्या सुमारे 412 स्वयंसेवकांनी यात सहभाग घेतला. यावेळी जिल्हा संघचालक मुकुंद चौधरी, नगर संघचालक माऊली शिंदे, जिल्हा कार्यवाहक अभिजित आष्टूरकर यांची उपस्थिती होती. युवा नेते रंगनाथ सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आज कॅनरा बँकेत ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांचं अनुदान बँकेत जमा झाल्यानंतरही कॅनरा बँकेनं मंगरुळ, रामपुरी, दोन्ही वजूर, अटोळा, सावळी आणि हत्तलवाडी या गावातील 2000 शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड मारून ठेवले आहे. शेतकरी अडचणींचा सामना करत असल्यानं सरकार अनुदान आणि अन्य योजनांचे पैसे खात्यावर जमा करत असताना त्या खात्याला होल्ड मारणं अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं मानवत येथील कॅनरा बँकेत शेतकऱ्यांनी वारंवार सांगूनही ऐकत नसल्यानं आज युवा नेते रंगनाथ सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी रामेश्वर काळे, गणेश नाईक, विठ्ठल राऊत, हनुमान यादव, हरिभाऊ निर्वळ, कृष्णा आवाड यांच्यासह रामपुरी आणि इतर गावातील शेतकरी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.